नमस्कार मित्रांनो, the GK zone Marathi या चॅनलमध्ये आपले स्वागत आहे. सर्व स्पर्धा परीक्षांसाठी अतिशय उपयुक्त असलेले राज्यघटनेवर काही निवडक प्रश्नोत्तरे आज आपण पाहणार आहोत. चला तर सुरू करूया. मिशन वात्सल्य कोणत्या केंद्रीय मंत्रालयाशी संबंधित आहे? मिशन वात्सल्य महिला आणि बालविकास मंत्रालयाशी संबंधित आहे. खालीलपैकी कोणती पहिली कमर्शियल बँक ऑफ इंडिया होती? खालीलपैकी हिंदुस्तान बँक ही पहिली कमर्शियल बँक ऑफ इंडिया होती. कोणते राज्य सर्व सरकारी इमारतींमध्ये ऑटोमॅटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर ठेवणार आहे? उत्तर प्रदेश हे राज्य सर्व सरकारी इमारतींमध्ये ऑटोमॅटेड एक्सटर्नल डिफिब्रिलेटर ठेवणार आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने व्यवसाय करण्याच्या सुलभतेला प्रोत्साहन देण्यासाठी कायदे गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी कार्यगटाची स्थापना केली आहे? वाणिज्य आणि उद्योग मंत्रालय केंद्रीय मंत्रालयाने व्यवसाय करण्याच्या सुलभतेला प्रोत्साहन देण्यासाठी कायदे गुन्हेगारी मुक्त करण्यासाठी कार्यगटाची स्थापना केली आहे. कोणत्या केंद्रीय मंत्रालयाने ओशन रिंग ऑफ योग या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले? आयुष मंत्रालयाने ओशन रिंग ऑफ योग या विशेष कार्यक्रमाचे आयोजन केले. नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी कोणत्या केंद्रीय मंत्रालयाच्या अंतर्गत काम करते? नॅशनल अँटी डोपिंग एजन्सी युवा व्यवहार आणि क्रीडा मंत्रालय या मंत्रालयांच्या अंतर्गत काम करते. खालीलपैकी कोणता कलम सुप्रीम कोर्टाला कोर्ट ऑफ रेकॉर्ड बनवतो? खालीलपैकी 129 कलम सुप्रीम कोर्टाला कोर्ट ऑफ रेकॉर्ड बनवतो. भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय शासन पद्धतीत कोण खरा प्रमुख असतो? भारतीय राज्यघटनेने स्वीकारलेल्या संसदीय शासन पद्धतीत पंतप्रधान हा खरा प्रमुख असतो. भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी कोण समाविष्ट आहे? भारतीय राज्यघटनेच्या 8व्या अनुसूचीमध्ये खालीलपैकी राज्यघटनेने मान्यता दिलेल्या 18 भाषांची यादी समाविष्ट आहे. कितव्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक ठरवण्यात आला आहे?
42व्या घटना दुरुस्तीनुसार मंत्रिमंडळाचा सल्ला राष्ट्रपतींवर बंधनकारक ठरवण्यात आला आहे. पंचायतींच्या निवडणुका घेण्याचा निर्णय खालीलपैकी कोणत्या प्राधिकरणाद्वारे घेतला जातो? पंचायतींच्या निवडणुका घेण्याचा निर्णय खालीलपैकी राज्य सरकार प्राधिकरणाद्वारे घेतला जातो. खालीलपैकी कोणता लेख राज्याच्या ॲडव्होकेट जनरलची नियुक्ती, कर्तव्य आणि कार्यकाळाशी संबंधित आहे? खालीलपैकी अनुच्छेद 165 हा लेख राज्याच्या ॲडव्होकेट जनरलची नियुक्ती, कर्तव्य आणि कार्यकाळाशी संबंधित आहे. आर्थिक आणीबाणी घोषित करणारी घोषणा किती वेळात मंजूर केली पाहिजे? आर्थिक आणीबाणी घोषित करणारी घोषणा 2 महिन्यात मंजूर केली पाहिजे. संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलावण्याचा अधिकार कोणाचा आहे? संसदेच्या प्रत्येक सभागृहाची बैठक बोलावण्याचा अधिकार राष्ट्रपती यांना आहे. घटनाभंग केल्याच्या कारणावरून राष्ट्रपती विरुद्ध महाभियोग कोणत्या कलमाद्वारे चालविला जातो? घटनाभंग केल्याच्या कारणावरून राष्ट्रपतींविरुद्ध महाभियोग कलम 61 या कलमाद्वारे चालविला जातो. राष्ट्रपती लोकसभेवर अँग्लो इंडियन समाजाचे टिंबटिंब सदस्य नेमू शकतात. राष्ट्रपती लोकसभेवर अँग्लो इंडियन समाजाचे 2 सदस्य नेमू शकतात. भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कोणाला आहेत? भारतात घटना दुरुस्तीचे अधिकार कायदेमंडळाला आहे. घटनेच्या कितव्या कलमानुसार राष्ट्रपती देशामध्ये आर्थिक आणीबाणी पुकारू शकतात? घटनेच्या कलम 360 या कलमानुसार राष्ट्रपती देशामध्ये आर्थिक आणीबाणी पुकारू शकतात. मुळात मैसूर उच्च न्यायालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्नाटक उच्च न्यायालयाचे नामकरण कोणत्या वर्षी करण्यात आले? मुळात मैसूर उच्च न्यायालय म्हणून ओळखल्या जाणाऱ्या कर्नाटक उच्च न्यायालयाचे नामकरण 1973 या वर्षी करण्यात आले. एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त झाल्यास कोण हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहतो? एकाच वेळी राष्ट्रपती व उपराष्ट्रपती ही दोन्ही पदे रिक्त झाल्यास सर्वोच्च न्यायालय सरन्यायाधीश हे हंगामी राष्ट्रपती म्हणून काम पाहतो. विधानसभेतील हक्क आणि अल्पसंख्याक अध्यक्ष कोण होते? विधानसभेतील हक्क आणि अल्पसंख्याक अध्यक्ष सरदार वल्लभभाई पटेल हे होते.
केंद्रीय माहिती आयोग खालीलपैकी कोणत्या मंत्रालयाअंतर्गत येतो? केंद्रीय माहिती आयोग खालीलपैकी कार्मिक मंत्रालयाअंतर्गत येतो. टिंबटिंब हा राष्ट्रपती व मंत्रिपरिषद यांच्यामधील दुवा कोण? पंतप्रधान हा राष्ट्रपती व मंत्रिपरिषद यांच्यामधील दुवा आहे. कोणत्या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले? शीख या अल्पसंख्याक समाजाला घटना परिषदेत विशेष प्रतिनिधित्व देण्यात आले. टिंबटिंब हे भारतीय घटना अध्यक्ष होते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद हे भारतीय घटना अध्यक्ष होते. भारतीय राज्यघटना टिंबटिंब रोजी स्वीकारण्यात आली. भारतीय राज्यघटना 26 नोव्हेंबर 1949 रोजी स्वीकारण्यात आली. कोणते भारतीय घटक राज्यघटनेतून घेतले नाहीत? समवर्ती सूची हे भारतीय घटक राज्यघटनेतून घेतले नाहीत. भारत हे संघराज्य आहे यास खालीलपैकी कोणते तत्व आधार देत नाही? भारत हे संघराज्य आहे यास खालीलपैकी एक राज्यघटना हे तत्व आधार देत नाही. भारतीय राज्यघटनेच्या दरम्यान संविधान सल्लागार म्हणून कोणाची नियुक्ती केली? भारतीय राज्यघटनेच्या दरम्यान संविधान सल्लागार म्हणून BN राव यांची नियुक्ती केली. मित्रांनो, चॅनल आवडला असेल तर प्लीज नक्कीच सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा. धन्यवाद.